या ठिकाणी पाणी बोलतात प्यायचं, फ्रीजपेक्षा थंड पाणी. बादले वगैरे घेतलं तू जाम जरा. हा हे बघा काळूनी पकडलंय आणि खुश झाले बरं का.
जा मामा, आपण परत टाकू, परत टाकू.
यो रस्ता चुकलेली माणसं ती रस्ता शोधत शोधत चाललेत वरती. थंड आहे का पाणी?
एक नंबर आहे, फ्रीज मधल्यासारखं डायरेक्ट.
हा खरं. नमस्कार मित्रांनो, मी sakha आणि पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन ब्लॉग. आणि मित्रांनो आज आपण जाणार आहे मासे पकडायसाठी. आणि मासे मित्रांनो आपण उपसून पकडणार आहे, जे की डोह वगैरे साठतात ते डोह उपसून मित्रांनो खाली मासे मिळतात, ते मासे आपण पकडणार आहे. आणि जर मासे भेटले तर त्या ठिकाणीच बनवून खाणार आहे मित्रांनो. तर आज माझ्यासोबत साहिल वगैरे आहे बघा, खेकडं पकडायला मागच्या व्हिडिओमध्ये होते. आणि काळू पण येतोय आणि शंकरदादा पण आहे, दाखवतो पुढं पुढं सगळ्यांनाच. तर मित्रांनो आता फर्स्ट तर आपण या ठिकाणाहून निघूया आणि दोन किलोमीटर अंतरावर, दोन ते एक अडीच किलोमीटर अंतर आहे, खाली उतरत जायचं आहे आपल्याला आणि चढत पण यायचं आहे. तर चला फर्स्ट तर आपण निघूया, दाखवतो तुम्हाला क्लायमेट पण कसं आहे, जंगलातून आपण जाणार आहे आणि आपल्याला मासे पण लागतात की नाही आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अर्धा तास जा ना खाली चालत आलोय तरी पोहोच नाही त्या किती लांब जायचे बाबा. हृदय अरे किनाऱ्यावरचं हां खाली वाकून ये ना,
हालत झाली सगळं हालत. वर चढताना ना
देणंच होणार आहे. आणि बघा स्पॉटवर आपण पोहोचणारच आहे, पण रस्ता बघा कसा आहे. हृदय येता येते का?
काय हालत झाली आमची.
काय हालत झाली, एवढं लांब आलं हा खाली. आणि इकडे स्पॉट आहे आपला, या ठिकाणी बघा टक्क्यात ते चाललेच पुढं, अजून तेवढं जायचं आपल्याला पुढं. आणि एवढ्या लांब खाली चालत आलो आपण डोंगरावरून आणि पाणी पाऊस पडल्यामुळं खूप वाढले. तर उपसायचं प्लॅनिंग काय करायचं सगळेजण विचारात पडलेत, उपसायचं की नाही उपसायचं.
हा माती खाली.
खाली आहे ना माती, उतरायला पाहिजे होतं, समजलं असता अंदाज.
बरोबर काठी किती लांब उंच.
मित्रांनो स्पॉटवर तर आपण जाऊन आलेलो आहे आणि त्या तुम्हाला दाखवलं तो स्पॉट आहे ना, त्या ठिकाणी साचलेलं पाणी आहे. ते बाबा इकडे म्हशींकडे गुरांकडे होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी मासे नाही आहेत, आटलं होतं पूर्ण आणि आता पावसाच्या पाण्याने साठलेलं आहे ते पाणी, त्यामुळे त्यामध्ये मासे नसतील. तर मित्रांनो आपलं प्लॅनिंग त्या ठिकाणी कॅन्सल झालं आहे आणि आता दुसऱ्या स्पॉटवर आपण चाललो आहे. बघा पोरं सगळे चाललेत trakking करत वरती. तर आपण आता पुढं जाऊया, बघूया त्या ठिकाणी मासे भेटतात की नाही. आपण जाळ्याने मासे पकडणार आहे. आणि हे बघा हे सगळे पोरं पोहोचले त्या ठिकाणी. त्या ठिकाणी इन्सर्ट झाला आहे सगळ्यांचा, त्या ठिकाणी मासे नाही भेटले आपल्याला. आता या ठिकाणी बघूया. हे खोल आहे का रे टाका? अय साहिल, अय खोल आहे का हे? हा का, ही गाय चोंड आहे का?
हां, ही गाई चोंड आहे. या ठिकाणी जाळ्यात नाही जमायचं ना काळू?
जाळ्या तिथं जाळ्या टाकला ना मामा, तेव्हा तिथं एक टॉप आहे आणि तिकडे हे बघ तिथं अजून एक टाकला ना आपण बघा.
हां हां हां. तर या गायचोंडीमध्ये आपण जाळं टाकून बघणार आहे, ट्राय करणार आहे, बघूया या ठिकाणी मासे लागतात की नाही. आपलं खरं तर प्लॅनिंग होतं पा उपसायचं, उपसायचं प्लॅनिंग आपलं कॅन्सल झाले, कारण की इथे बघ पा पावसाने पाणी साच साचल्यामुळं. आणि खाली आहे पण ते उपसायला सारखं नाही, खूप सारं पाणी आहे, त्यामुळं आपल्याला जमलं नाही उपसायला. पण एक सॅटिस्फॅक्शन म्हणून आपण या ठिकाणी जाळं टाकून बघतोय की मासे लागतात की नाही, कारण की एवढं लांब आलोय आपण trakking करत करत. अरे हृदय तू का काढतोय कपडे?
तुला काढूया कपडे.
एवढं लांब आलोय trakking करत करत, तर आपल्याला कमीत कमी या ठिकाणी मासे लागतात का या गायचोंडीमध्ये? तर जाळं टाकून आपण ट्राय करतोय, बघूया लागतात की नाही.
गद्दारी होते का रे?
आणि त्यानंतर एक जाळं टाकणार आहे, त्यात लागले तर ठीक, नाहीतर आपण पुन्हा घरी जाणार आहे. आणि घरी जाताना आता तुम्हाला काही नाही तर करवंद दाखवतो, डोंगरची काळी मैना रस्त्याने जातानाच दाखवतो, खात खात सगळेजण आपण घरी जाणार आहे.
का जाळं थांब थांब जरा.
आणि का नाही नाही तसं नाही, तसं सोडू नको ते.
ते सटकल हातात नाही खाली वर
हां, हे ना हे हे असंच हे नाही करायचं.
मी सांगतो.
हां हां, हे असं पकडून जर.
बरं बरं.
चालेल पाण्यात नाही ना?
येतो तू तू येतो तू
तू कशाला कपडे काढलेत हृदय? बॉडीगार्ड
हा
अरे बरं का
<laughs> बॉडीगार्ड नाही आहे.
नाही मी बरोबर.
चला आपण ट्राय करून बघतोय.
कोयता काढ रे साईड. लय दिवस आहे ना
बाळा तसं उलटं नको पकडू ते ना, हे असं वर धर, असं वर धर, असं हां असं धरायचं आणि ते टोकात ना, हां हां तसं धरून राहा.
असं का ते खाली डायरेक्ट सटकून जाईल.
हां, म्हणजे काय होते ते सडकणार नाही.
बरं तुला नाही का कोपऱ्यात
आर्यननी आणि साहिलनी कधीच जाळं टाकलेलं नाही आहे आणि काळू त्यांना शिकवतोय जाळं कसं टाकायचं ते.
ट्राय ट्राय
आणि तुम्ही पण शिकून घ्या की जाळं कसं टाकायचं. हे बघा कसं टाकतंय, एक साईडचं पदर घेतलं त्यांनी.
अरे काढ का
हां बघ कसं टाकतोय.
सोड रे तिकडून एक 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 हाताने सोडायचं बरं का, व्यवस्थित काढून द्यायचं बघा. सगळं काढून नको बरं का ते गुतून बसेल. हा ते सगळं काढून नको.
बघा कसं शिकवतोय तू जाळं टाकायला.
ओके का? टाका टाका नको ओढू नको तिकडून, तू फक्त सोडे सोडे जा. डोक्याच्या वर पुढं पाणी.
डोक्याच्यावर पाणी मग बस करेल.
हा हे काय
ते जाळ आहे ना तिथंच ठेवा. बघूया आपण एक ट्राय करून बघतोय डोक्याच्यावर पाणी ते आर्यनच्या. भरपूर खोल आहे बरं काही.
ए पाणी कर जरा. डोक्याच्या वर रे पाणी कर जरा.
ए पाणी गरज आहे. आणि बघा वातावरण पण असं झालंय जबरदस्त की पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक पाच मिनटं थांबूया आपण, जाळं काढून बघूया. अरे कसा पोत आहे बघा. आणि हे बघा एक दहा मिनटं आपण जाळं ठेवलं होतं आणि आता काढतोय, आहे का नाही?
पाण्यात जा गारच वास सुटला.
बघूया लाग भेटतात की नाही मासे त्याला.
लवकर जा तिथं. हा, ये.
ये ये ये. आहा सूर मारतोय गडी. पाणी ना हिरवं झाले डायरेक्ट.
काय काय बघ मासा.
मला गुतलंय.
हा, दोन गुतले बघ. हा हा येतोय.
अरे वा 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 वा, दोन मासे तर गुतलेत.
दिसलं? बादली आण बरं, बादली आण. बादली नाही नाही थांबा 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 थांबा.
अरे जाईल जाईल, गेला गेला ए पोरा.
पुढं उचलून घे. नाही जाणार नाही जाणार.
नाही
पुढं उचलून घे ते, पुढं उचलून घे जाळं इकडं.
आस्ती आस्ती उचल पोरा, मला माहिती आहे रे.
अरे हळू गेला राव तो. काय तिकडे पण गुतले तर हे बघ खालीच.
अरे जातात एक मासा पड.
जाणार. थांब थांब तिकडं लय येत. अरे तिकडे लय येत.
बघा मासे लागलेत, आपल्याला वाटले नाही लागायचे.
डायरेक्ट काढून ऐक ना, डायरेक्ट काढून घे.
डायरेक्ट काढायचे.
हा धर, मी इथं पकड, मी काढतो सर.
तो काढील जरा.
ते मामा आपण परत टाकू, परत टाकू.
हा हे बघा काळूनी पकडलंय आणि खुश झाले बरं का. एव एवढ्या लांब आल्याचा काहीतरी फायदा होतोय म्हणजे, आहे की नाही?
हे काढ ना.
आता काढू का? मला काढता येत नाही.
हा बघा दोन तर मळे आपण या ठिकाणी काढलेत.
नको थांब, हे काढतील हे काढतील.
तिकडे सारखं तिकडे अडकलाय जाळा बघ, जाळा अडकलाय.
थांब थांब थांब, मी जातो तिकडं.
पाण्यातूनच धरून काढ असा.
पाण्यातूनच जर बघ टक्या वरती काढू नको, नाही तर जातील मासं सगळं.
हे बघा मासे वाटलं नव्हतं लागतील, पण बघा किती सारे मासे लागले, आहे की नाही?
त्या नको लय नाचू, थांब.
हा ना?
कमीत कमी चार पाच तर लागले, आहे की नाही?
आहेत बरं मास तरी मोठा ना मास तिच्यात मळे मास.
हे मळे मासे आहेत आणि खायला याची टेस्ट हा ना, घालवलं ना त्याने.
तिथं मस्त मोठा होता माहिती का, एक घालवला याने वर केलं है ना.
हा हा ते घालवलं ना, व्यवस्थित काढा.
परत टाकू आपण.
आणि बघा शंकर दादा जाळ जमा करायचं काम चालू आहे त्याचं, आणि काळू शिकवतोय पोरांना मासे गुंतलेले कसे काढायचे.
मी अजून तीन चार दोन तीन किती भेटलं?
अजून भेटले असते रे, पण कसं आहे आता उशीर झालाय ना.
दहा.
आणि हे बघा मित्रांनो एवढे सारे मासे भेटलेत, दहा मासे ते, आणि एका जाळ्यामध्ये आपल्याला एवढे मासे भेटलेत. खरं तर आपल्याकडे आता टाईम असताना तर आपण अजून खूप सारे मासे पकडले असते, पण खूप टाईम झाला आहे आणि वातावरण पावसाचं असल्यामुळं आपण आता घरी निघतोय एवढेच मासे घेऊन. कारण की खरं तर आपलं प्लॅनिंग उपसायचं होतं काय रे काळू, उपसायचं होतं, पण ते पाणी साचल्यामुळं, खूप पाणी साचल्यामुळं उपसायचं आपलं कॅन्सल झाले.
हा ना रे.
आता फक्त आपण एवढे मासे एक सॅटिस्फॅक्शन व्हावं भेटावं म्हणून आपण एवढे दहा मासे पकडलेत, आणि वेळ असतं तर आपण अजूनही पकडले असते. पण चला आपण आता एवढे मासे घेऊन जाऊया घरी. सगळेजण चुकलेत रस्ता, पण आपण चुकलो असलो तरी trakking करत इथून जाणार आहे. <laughs> हृदय, समीर चल ना इथं वरती चल.
चला आता वर चल, इथून जाऊ आता आपण.
हां सटकला काय मी पकडतो खाली. चला कसे बघा एकदम सरळ वरती जायला रस्ता आहे, रस्ता मग नाहीच आहे म्हणजे बघा रस्ता नाहीच आहे, दगडीने चढत जायचं आपल्याला. बघा चालले सगळे दहा दहा मासे घेऊन, फक्त एवढ्या लांब आलेत दहा जण दहा मासे घेऊन चालले आपण.
दहा जण आले, दहा जण.
हा
आणि करंगाळी एवढे दहा मासे पकडले.
हे बघा हे आहेत करवंद, डोंगरची काळी मैना. हृदय बघा कसं खाते. हा हे बघा, हे बघा कसे खा, गोडे का गोडे ना. हे बघा ही डोंगरची काळी मैना, हे झाड बघा काटे वगैरे आहेत. करवंद तोडायची. हे बघा समीर तोडतोय, हे काय नाही समीर?
हम्म.
हे बघा करवंद कसे पिकलेत आणि पिकले चांगले पिकायला सुरुवात झाली मित्रांनो. आणि पूर्ण रस्त्यालाच खूप साऱ्या अशा करवंदांच्या जाळी आहेत, आहे की नाही रे? हे बघा ही बारखंडी करवंद पण पिकलेत पूर्ण, आणि खूप साऱ्या जाळी तिकडं. आपण खात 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 सगळेजण वरती जाणार आहे. आणि रस्ता बघा जायला रस्ता नाही साईडनी. आता बघा कसे चाललेत, रस्ता बघा कसा आहे. हा जो वर चढेल ना या रस्त्याने त्याला मासा आहे. शंकरदा शंकरदा धर त्याला. ए हृदय सटकशील पाय, थांब जरा. चला
नीट येशील का इथं?
रस्ता चुकलेली माणसं ती रस्ता शोधत शोधत चाललेत बघा. बाकी सगळे गेले गँगवरती. या ठिकाणी पाणी आहे, थंडगार पाणी, आपण प्यायला जाणार आहे. आणि हे बघा, ह्या कड्याखाली पाणी आहे. खूप दमले सगळे, सगळेजण दमल्यामुळं पाणी पाण्याच्या शोधात इथपर्यंत आलेत. काळू पाणी पिते काय? थंड आहे का पाणी?
एक नंबर आहे.
हां
फ्रीज मधलं सारखं डायरेक्ट.
खरं?
खरं ना.
अरे बापरे, फ्रीजमधल्या पाण्यासारखं पाणी बोलते.
थांब ना दगड
आपण पण पिणार रे, दम.
जबरदस्त पाणी, एकदम थंड.
हा ना,
हा.
टेस्ट
हम्म.
नको तिकडे जाऊ नको थांब, तिकडे नको जाऊ,
टेस्ट पण भारी आहे ना.
एक नंबर. तिकडे नको जाऊ रे.
तिकडे नको जाऊ,
आणि हे झऱ्या झऱ्याचं पाणी, झऱ्याचं पाणी आहे का नाही?
पाणी गडी
थांब नाही थांब ना बाळा.
जराचं निघते मुरून ते पाणी.
हां, एवढे सगळे दमून आलेत. आता एक एक अशी वेळ आहे पाणी पिण्याची.
हा मोर
त्या ठिकाणी पिण्यासाठी बघा कसं तयारीच करून ठेवली. हे रेग्युलर जी लोक येतात ना, शेतात येणारे लोक, त्यांनी कसं केलं बघा इकडं.
शेताला शेताला येतात.
हे पाणी इकडं थेंब थेंब पडतंय सगळं आणि इकडनं वाहत वाहत या ठिकाणी थोडंसं असं बघा साचायला जागा केली आहे आणि इथं पाईप लावला आहे, पाईप लावला आहे आणि त्या पाईपानी पाणी प्यायला लागते बघा.
थांब देऊ रे पहिला हात देऊ, हात देऊ, हात देऊ बाळा.
आता आता एवढं तर दिवाळीमध्ये वगैरे तर एकदम भारी असं होतं.
भारी पाणी असणार मग.
हा, एकदम पाणी आता एवढं स्वच्छ आहे म्हणजे.
हो का, एकदम धार बघा किती जबरदस्त आहे.
त्या टायमाला एवढं पाणी येतंय म्हटलं.
एवढं म्हणजे विहिरीला जरा असतंय का तेवढा जरा आहे डायरेक्ट इथं, आहे का नाही?
मग अरे लय आता मे महिन्यात एवढं पाणी येतंय आणि पाणी एकदम अं, भारी आहे, एकदम थंड काढा पाणी.
हृदयाची काय ताण होत नाही, लयच पीसफुल आहे. हो का, पाणी बघा कसं आहे, धार आहे एकदम. आणि हे बघा, एवढं लांबून आपण वरती चालत आलोय, पूर्ण खोलदरी दिसते खाली तिथनं. आणि सगळेजण दमून या ठिकाणी विश्रांतीसाठी बसलेत बघा. पाणी पिऊन या ठिकाणी परत ताण लागली का नाही?
नाही.
पेलो आताच.
तर फायनली मित्रांनो आपण पूर्ण डोंगरवरती चढून आलोय, गाडी ज्या ठिकाणी लावलेली त्या ठिकाणी आलोय, पोहोचलोय आणि आता सगळेजण निघालोय घरी. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल like करा, कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला भरपूर शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळेजण काळजी घ्या. Thank you so much, bye bye. Shankar bye bye करतोय.